Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
जय भीम. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
आज सकाळीच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं विमान दुर्घटनेमध्ये दुःखद निधन झाल्याची धक्कादायक घटना कळाली तेव्हा मनाला सुन्न करणारी घटना आहे असं मला वाटतं. हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक दादा माणूस, स्पष्ट वक्ता, निर्भीड निर्णय घेणारे दादा महाराष्ट्रानं बघितलेले आहेत. अशा अजितदादा पवार यांचं निधन महाराष्ट्राच्या राजकारणातली पोकळी न भरणारी आहे असं मला वाटतं. अजितदादा पवार आणि स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण यांचे घनिष्ठ संबंध होते. मी ज्या ज्या वेळेस अजितदादांना कामाच्या निमित्त भेटायचो तेव्हा अजितदादा आवर्जून स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांची आठवण करायचे आणि तेही मला धीर द्यायचे की कोणतंही काम असू दे, मी तुझ्या पाठीमागे खंबीर आहे. आज अजितदादा पवार आपल्यातून गेल्यामुळं खूप मनाला वेदना होत आहेत. मी जड अंतःकरणाने माननीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.